Kolhapur महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत शहरात मान्सूनपूर्व नालेसफाईचं काम सुरू झालंय. आज जेसीबीच्या साहाय्यानं नालेसफाई करण्यात आली असून पन्नास डंपर गाळाचा उठाव करण्यात आलाय. पंधरा मे पर्यंत नालेसफाईचं सर्व काम पूर्ण करण्याचं नियोजन आरोग्य विभागानं केलंय. Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं दरवर्षी मान्सूनपूर्व नालेसफाई केली जाते. गेल्या आठवड्यापासून नालेसफाई मोहीम सुरू झाली आहे. चाळीस कर्मचाऱ्यांसह चारशे शहात्तर छोट्या नाल्यांची सफाई करण्यात येईल, तर दोन पोकलँड आणि दोन जेसीबी मशीनद्वारे मुख्य नाल्यांची सफाई करण्यात येणार आहे. पोकलँड मशीनद्वारे पन्नास डंपर गाळ नाल्यातून काढण्यात आलाय. शहरातील भोसलेवाडी, कदमवाडी, mahadik वसाहत, रुईकर कॉलनी, साळोखे नगर, शासकीय मध्यवर्ती कारागृह परिसर, रायगड कॉलनी, जरगनगर, सुर्वेनगर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, जीवबा नाना जाधव पार्क इथल्या छोट्या नाल्यांची स्वच्छता करण्यात आली आहे. आज अखेर एकोणसत्तर नाल्यांची सफाई करण्यात आली असून उर्वरित नालेसफाईचं काम पंधरा मे पर्यंत पूर्ण करण्याचं आरोग्य विभागानं नियोजन केलंय.